नमस्कार, मी श्रीकांत उमरीकर. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अनालायझरचं ॲप डाउनलोड करा. कुणाल कामरा यांनी ठरवून ठरवून अतिशय घाणेरडे अशा काही कॉमेंट मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या विरोधात केल्या. पंतप्रधानांचं नाव न घेता ऐसी ही गंदी चाय अगर बेचते रहोगे तो बीबी भाग जाएगी अशा पद्धतीची एक घाणेरडी कॉमेंट केलेली आहे. त्याला चिडून ठाण्यातल्या शिवसैनिकांनी त्या स्टुडिओची मोडतोड वगैरे केली. आता सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे म्हणून कुणाल कामरासारखे घाणेरडे किती का असेना, पण जोपर्यंत ते व्यवस्थित सभ्य भाषेमध्ये, त्यांनी केलेली टीका सभ्य भाषेतली आहे पण ती लागली जिवारी ती गोष्ट वेगळी, जोपर्यंत ते सभ्य आणि संसदीय भाषा वापरत आहेत तोपर्यंत त्यांची अभिव्यक्ती स्वातंत्र्य म्हणून आम्ही त्यांचं हे स्वातंत्र्य मान्य करतो. त्यामुळे त्यांच्या विरोधामध्ये अशा पद्धतीची प्रतिक्रिया द्यायची गरज नव्हती. खरं तर ह्याची दखल जर नसती घेतली तर जास्त चांगलं झालं असतं. उलट दखल न घेतल्यामुळेच कुणाल कामराचा जास्त मोठा पराभव झाला असता. आज तुम्ही त्या स्टुडिओची मोडतोड करून त्याला जे अपेक्षित होतं तेच तुम्ही केलेलं आहे. बऱ्याचदा असं होतं ना की ह्यांची अपेक्षाच तशी असते की ह्याच्यावरती तीव्र प्रतिक्रिया उमटावी, कारण की कुणाल कामरासारखा जे डाऊन मार्केट होऊन बसलेलं आहे त्यांना अर्णव गोस्वामीला ज्या पद्धतीनं विमानामध्ये ट्रोल करायचा प्रयत्न केला होता आणि अर्णवने पूर्णपणे दुर्लक्ष करून त्याची जशी जिरवली होती, नंतर तो बाजूला पडला. सलग 3 निवडणुका ह्याच्या मनात ह्यांच्यासारख्यांच्या नसलं तरी मोदी तिथं सत्तेवरती बसलेले आहेत, त्याच्यामुळं खरं तर लोकांनी पण त्यांची जिरवलेली होती. अशा परिस्थितीमध्ये त्याच्यावरची अशा पद्धतीनं प्रतिक्रिया द्यायची गरज नव्हती. दुसरी एक फार महत्त्वाची गोष्ट आहे, दिनेश शर्मा म्हणून आमचे शेतकरी संघटनेतले चळवळीचे स्वतंत्रतावादी विचाराचे मित्र आहेत, त्यांनी फार सुंदर लेख त्यांच्या सोशल मीडियावर फेसबुकवर टाकलेला आहे. मी पण तो शेअर केला, तुम्ही जरूर बघा. तुमच्यापैकी जे कोणी फेसबुकवरती माझं पेज फॉलो करत असतील, माझं पोस्ट फॉलो करत असतील त्यांनी जरूर बघा. महाराष्ट्र ही उदारमतवादी भारतापेक्षा, बाकीच्या भारतातल्या इतर प्रदेशांपेक्षा, राज्यांपेक्षा सुद्धा महाराष्ट्र ही उदारमतवादी वैचारिकतेची किंवा अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा पाठीराखा करणारी अशी भूमी राहिलेली आहे. दिनेश शर्मांनी तो मुद्दा मांडलेला आहे की ज्या भूमीमध्ये सगळ्या विचारधारांच्या बाबतीतलं जे प्रत्यक्ष वैचारिक मांडणीचं जे मोठं काम होतं ते महाराष्ट्रानं केलं. अगदी महात्मा गांधींचे पूर्वसुरी असलेले गोखले असोत, रानडे असोत, फुले असोत, त्याच्यानंतर हिंदुत्ववादी विचारांचे सुद्धा सावरकरांसारखे लोक असोत, कम्युनिस्ट विचारसरणीमधले डांगेंसारखे लोक असो ज्यांनी प्रत्यक्ष लिखाण करून ठेवलेलं आहे. गांधीवाद्यांमध्ये तर विनोबांसारखे त्यांचे शिष्य जे होते त्यांनी लिखाण करून ठेवलेलं आहे. प्रत्येक विचार समाजवाद्यांमध्ये सुद्धा साने गुरुजींनी लिखाण करून ठेवलेले, नानासाहेब गोरेंनी लिखाण करून ठेवलेले, कितीतरी जणांनी. म्हणजे साम्यवादी, समाजवादी, हिंदुत्ववादी, गांधीवादी, आंबेडकरवाद्यांचा तर काय प्रश्नच नाही. स्वतः बाबासाहेबांचंच एवढं मोठं सुंदर लिखाण मराठीतमध्ये उपलब्ध आहे. म्हणजे महाराष्ट्र ही संपूर्ण भारताचं वैचारिक इंजिन आजच्या भाषेत म्हणायचं तर गेल्या 200 वर्षाचा इतिहास बाळशास्त्री जांभेकरांपासून जर तुम्ही लोकहितवादी आणि सगळं म्हणलं, आगरकर, हे तुम्ही सगळे बघा, विठ्ठल रामजी शिंदे, बाबासाहेब आंबेडकर, सावरकर, या सगळ्या लोकांनी किंवा ज्या शेतकरी संघटनेचा बिल्ला मी मोठ्या अभिमानानं लावतो त्या शरद जोशींनी मांडलेला स्वतंत्रतावादी विचार शेतकरी चळवळीच्याही पुढे जाणार, हे सगळं मराठीमध्ये आहे. ही इतकी मोठी व्यापक परंपरा ज्या महाराष्ट्राला लाभलेली आहे त्या महाराष्ट्रामध्ये त्या तथाकथित कुणाल कामराच्या ह्याच्यावरती अशा पद्धतीची प्रतिक्रिया द्यायची गरज नव्हती. उलट जर ती प्रतिक्रिया दिली नसती तर कुणाल कामराचा खरा पराभव झाला असता. आता तर तो खुश असेल कारण की त्याची तुम्ही दखल घेतली, मोडतोड केली. त्याला आता तुम्ही मोडतोड केली म्हणून जास्त चव येऊन आता भाजप सेना, भाजप संघ, मोदी, अमित शहाचे जे विरोधक आहेत ते चव येऊन त्या कुणाल कामराला बोलवतील. ज्याचं स्टँडअप कॉमेडीचं सगळं मार्केट डाऊन झालं होतं ते वरती आणायचं कामच तुम्ही आता करत आहात. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट होती की तुम्ही महाराष्ट्राची जी भूमी आहे ती अशा पद्धतीनं वैचारिक उदारमतवादाची राहिलेली असल्यामुळे तुम्ही त्याच्यातला तारतम्य काय ते बघून त्याला सोडून द्यायचं होतं. त्यांना तारतम्य हरवलेलं आहे याचा अर्थ असा नाही की आपण ते हरवावं. दुसरा एक मुद्दा मला या निमित्ताने या कुणाल कामराच्या या फालतू चाळ्यांमुळे उपस्थित करायचा आहे. विरोधाची सुद्धा एक फार चांगली परंपरा महाराष्ट्रामध्ये होती. समाजवादी विचारसरणीचे जे लोक होते अगदी संख्येनं फार थोडे असायचे. मी ज्या परभणी शहरामध्ये जन्मलो, वाढलो किंवा माझ्या घडणीचा सगळा प्रमुख काळ हा परभणीचा आहे, त्या शहरामध्ये आपल्या महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागातला मार्क्सवाद असं म्हणून ज्या पक्षाला ओळखल्या गेलेलं होतं तो शेतकरी कामगार पक्ष. त्याचा आमदार, त्याचा खासदार, त्याचा नगराध्यक्ष आमच्याकडे सगळं शेतकरी कामगार पक्षाचं असायचं. ते नेते मी जेव्हा बघायचो, डाव्या विचारसरणीचे हे सगळे नेते होते, मार्क्सवादी विचारसरणीचे हे नेते होते, पण ही इतकी रुजुतापूर्ण होते, ह्यांची वागणूक, ह्यांची बोलणं, ह्यांची शैली इतकी सभ्यतापूर्ण होती. ही परंपरा मी स्वतः प्रत्यक्ष माझ्या घरात अनुभवलेली आहे.
आईची आई माझी आजी ही काँग्रेसची नगरसेविका राहिलेली सलग 15 वर्ष आणि शेतकरी कामगार पक्षाचे नगराध्यक्ष, आमदार, नंतर खासदार राहिलेले शेषराव देशमुख हे स्वतः माझ्या घरी आलेले असताना आजी आज स्वयंपाकघरात होती, आईशी बोलत असताना तिला सोडण्यासाठी मी जात होतो. जेव्हा त्यांना जाताना बघितलं, त्यांनी त्यांना भाऊ म्हणायचे सगळे शेषराव देशमुखांना, त्यांनी नमस्कार केला आणि त्यांनी असं त्यांच्यासमोर प्रपोजल ठेवलं, 83-84चं तो साल आहे इसवी सन, की आता पक्ष वगैरे सगळे बाजूला पडलेले आहेत, आम्ही पण एक नगर विकास आघाडी अशी करतो आहोत आणि आम्हाला विनंती आहे आमची की तुम्ही जरी आमच्या पक्षाच्या नसलात तरी ही तर सगळ्यांची मिळून आघाडी आहे आणि तुमच्यासारख्यांनी अशा वेळी आमच्या बरोबर यावं, उभं राहावं. म्हणजे जिनं आयुष्य राजकीयदृष्ट्या आपल्या विरोधात घातलं त्याही स्त्रीच्या बाबतीमध्ये खासदार असलेला शेतकरी कामगार पक्षाचं शेषराव देशमुख सारखा माणूस नम्रतेने माझ्या आजीला असं म्हणतोय की आम्ही एक नगर विकास आघाडी करतो आहोत नगरपालिकेच्या पातळीवरती आणि आमची विनंती की तुमच्यासारखे चारित्र्य संपन्न महिलांनी ज्यांनी काम केलेले त्यांनी उभं राहावं. आजीनं नम्रपणे नकार दिला की भाऊ आता काही माझं वय राहिलेलं नाही, नवीन पिढीच्या लोकांना बरोबर आणा आणि जे काही चांगलं आहे त्याच्यासाठी तर आपण सगळे बरोबर आहोतच. त्या काळी तेव्हा जे एकमेकांच्या विरोधात लढले, ज्यांचे पक्ष एकमेकांच्या विरोधात लढले, त्याही लोकांमध्ये असलेलं सौहार्द मी स्वतः माझ्या प्रत्यक्ष घरामध्ये अनुभवलेलं आहे. तिची जवळची मैत्रीण असलेली शांताबाई मानवतकर म्हणून ज्या होत्या त्या जनता दलाच्या, तेव्हा तर जनता पक्ष, त्याच्या सक्रिय कार्यकर्त्या, त्याच्या विरुद्ध त्यांनी निवडणूक नगरपालिकेची लढलेली, त्यांच्याही त्यांच्याशी कसे संबंध होते घरोब्याचे आणि काय काय नाही ते सावरकरवादी, संघवादी या सगळ्यांची उठबस, काँग्रेसवादी, काँग्रेसमधलं जे सेवादल होतं सेवादलाचे लोक, डाव्या चळवळीतले लोक, कम्युनिस्ट लोक, हे सगळे मी माझ्या स्वतःच्या घरामध्ये सौहार्दतेने एकमेकांशी चर्चा करताना अनुभवले. ते काही मी फार मोठ्या ग्रंथांचा ह्याचा अनुभव हे करून सांगत नाहीये. दिनेश शर्मा जेव्हा सांगतायत महाराष्ट्र असा होता, या महाराष्ट्राचं दर्शन वैचारिक छोटंसं परभणीच्या पातळीवरचं मी माझ्या घरामध्ये अनुभवत होतो. ही इतकी उज्ज्वल परंपरा असताना तुम्ही आता अशा पद्धतीनं जर ही तोडफोड करणार असाल, हिंसेनं उत्तर त्याला देणार असाल तर त्याच्यावरती काय बोलायचं? इतकी विवेक आपली क्षमता आपण का गमावून बसलेलो आहोत? ही आपली जबाबदारी आहे. फक्त त्यांना सभ्य भाषेमध्ये बोललं पाहिजे ह्याच्याशी मी सहमत आहे. कोणी जर उद्या असभ्य भाषेमध्ये बोलत असाल, घाणेरड्या पद्धतीनं त्याचा तर हेतू वाईट होता. मी कुणाल कामराचं त्याच्या बाबतीत चुकूनही समर्थन करत नाही. त्याचा हेतू किती आणि कसा वाईट आहे त्याच्याबद्दल काही वेगळं बोलायची गरज नाही, पण त्या स्टँडअप कॉमेडीवरती अशा पद्धतीने प्रतिक्रिया द्यायची गरज नाही. उद्या पण जेव्हा कोणी अशा पद्धतीचे लोक गचाळ पद्धतीनं, गचाळ आशय घेऊन, भाषा त्यांची नीट आहे, जर बोलतील तर त्याच्याकडे दुर्लक्ष करणे हा सगळ्यात जास्त जालिम असा उपाय आहे. तुम्हाला त्यांचा पराभव करायचा असेल ना तर हा उपाय आहे.
महात्मा गांधींचे शिष्य विनोबा भावेंनी जशास तसेची व्याख्या करत असताना अंधार जितका तीव्र आहे त्याला तशाला तसे उत्तर म्हणजे प्रकाशानं द्यावं लागेल. तलवार जितकी अतिशय तेजदार तेज अशी आहे, धार असलेली आहे, त्याला उत्तर जशास तसे म्हणजे ढालीनं द्यावं लागेल. असत्य जितकं भयानक आहे त्याला उत्तर जशास तसे म्हणजे सत्यानं द्यावं लागेल. अशी मांडणी विनोबा भावेंनी ह्याच भूमीत केलेली होती. या अशा लोकांना आपण पूर्णपणे दुर्लक्षित करून आणि त्याला पर्याय म्हणून दुसरं अतिशय चांगलं असं विचार, चांगलं असं सगळं समोर आणून द्यावं लागेल. मोडतोड करून उत्तर दिल्यानं उलट त्यांचा फायदा होतो. इथेच थांबूया. धन्यवाद.